नमस्कार. नवीन कमीदाब क्षेत्र सक्रिय. आज रात्रीपासून इतक्या जिल्ह्यात पावसाचा जोर वाढणार. पाहूया सविस्तर माहिती. भारतीय हवामान खात्याच्या ताज्या अहवालानुसार सध्या बंगालच्या उपसागरातील उत्तर पूर्व भाग आणि म्यानमार किनारपट्टीपर्यंत कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे. हे क्षेत्र गँगॅटिक पश्चिम बंगाल आणि उत्तर ओडिशाच्या किनारी भागांवर परिणाम करत आहे. याशिवाय उद्या 25 सप्टेंबरपर्यंत उत्तर पश्चिम आणि मध्य बंगालच्या उपसागरात नवीन कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे. या हवामान प्रणालीमुळे महाराष्ट्रात 25 ते 29 सप्टेंबर दरम्यान मध्य महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा आणि विदर्भात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. विशेषतः घाटमाथ्यावरील भागात अतिवृष्टीची शक्यता आहे. दरम्यान हवामान विभागानं आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत राज्यातील कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वर्तवली असून उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम तर नाशिक जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये जोरदार तर सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते हलक्या पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून विदर्भातील अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांना जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे.